संत तुकाराम महाराजांचा खडतर आध्यात्मिक प्रवास जितका तेजस्वी तितकाच तो आवलीच्या संयमाने, त्यागाने आणि सोबतीने घडला आहे. त्यांच्या नात्यातील अद्वैत हे केवळ प्रपंचाचे नव्हे तर ते परमार्थाचंही सुंदर रूप होतं. वेगवेगळ्या माध्यमांमध्ये अनेकदा आवली ही फक्त कर्कशा, संतांच्या मार्गात अडथळा ठरणारी स्त्री म्हणून दाखवली गेली आहे. पण वास्तवात ती तुकाराम महाराजांच्या अध्यात्माला जमिनीवर रोवून ठेवणारी एक शक्ती होती. एक पत्नी, एक आई, एक साधिका अशी आवली आता अभंग तुकाराम या चित्रपटातून आपल्याला एका नव्या भावनिक रूपात भेटणार आहे. तुकाराम आणि आवली, एकाची वाट पंढरीची तर दुसरीची वाट गृहस्थ धर्माची, पण दोघांचं अंतिम ध्येय एकच, भक्ती, सत्य आणि कर्तव्य. तर आता आपण पाहूया अभंग तुकाराम या चित्रपटातील तुकाराम महाराज आणि आवली यांच्या नात्याचं दर्शन घडवणारा एक हळवा प्रसंग.
कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
बुवा, ओ बुवा, बुवा,
राम राम कृष्ण
हुडकलं का नाही तुम्हाला?
राम राम
हा, अहो डोळे झाकून शांत काय बसलायचा काय तुम्ही?
राम राम
आता अहो कान बिन फुटलं का काय तुमचं?
राम राम. अवले तू असं आहे. राम कृष्ण हरी.
आई मंगळाई, लई लई भूक लागली असेल हो तुम्हाला.
अवले, तुला कसं ठाव झाला आम्ही इथे नदीकाठी बसलोय म्हणून?
बुवा, तुम्ही फुकाचा अभिमान नका धरू. तुम्हाला काय वाटलं, फक्त तुमच्याशीच देव बोलतेत होय? हो, माझ्याशी बी बोलत्यात. जंगलातली डोंगरातली झाडं पानं फुलं समधी गोष्टी करत्यात. हा, आणि तुम्ही इथं आहेत ना, हे बी मला काट्यानं वितला होता ना, त्यांनी सांगितलंय.
वा, धन्य आहेस तू अवले, खरंच धन्य आहेस. मी म्हणतो ना, विठुराया माझ्यापेक्षाही तुझ्याकडून घोर साधना करून घेतोय. त्यामुळं तू विठ्ठलाला घातलेल्या शिव्याही नामस्मरणातच जमा होत असतील. अगं, पांडुरंगानं काही चमत्कार दावावा म्हणून आम्ही आमच्या अभंगांच्या वया या इंद्रायणीत बुडवून हट्टाने इथं 13 दिवस झाले बसून आहोत. आम्हाला काही चमत्कार दिसत नाही. आणि तुला तर विठुराया ठाई ठाई दर्शन देतोय. माऊली, तू धन्य आहेस बाई, तू धन्य आहेस, तू धन्य आहेस. राम कृष्ण.
हे काय करताय प्रीत? माझ्या काय पाया पडता होय तुम्ही? तुम्ही आता काय म्हणले?
हा, अभंग पाण्यात बुडवले का केलं असं? हा? कुणी करायला सांगितलं असं? गावातले चार दोन पुरोहित कुचाळक्या करत्यात म्हणून म्हणून असं केलं काय? हो? अहो, लोकांच्या शिव्या काय नव्या आहेत का तुम्हाला? घरात माझी बत्तीशी चालूच असते की. हा, तुमच्या त्या इट्याला रकमेला शिव्यांची लाखोली वाहिली मी, पण कधी उलट शब्द केला नाही तुम्ही. आज गावातली चार दोन कुत्री भुकली म्हणून तुम्हीच कागदावर उतरवलेली देवानी पाण्यात बुडवलीत. बुवा, हाच खरा राग राग होतोय माझा. अहो, लोकांना माणूस करणारा शहाणपण होत ते. नाचून गाऊन लोकांच्या डोक्यात शिरत होत ते फेकलं तुम्ही इथं इंद्रायणीत.
आवले.
ए, इंद्रायणी, हा भवाने, तुम्ही घेऊन टाकलं काय लोक ज्ञान? यांना हे कळत नाही. पण तू बघत होतीस ना वा? गावातले अडाणी शेतकरी कुणबी बारा होत, शानू बघवलं नाही का तुला? वा वा, ही गाथा बुडवून ना तुम्ही माझ्या काळजाचा तुकडा तोडलाय. हो, काय केलं हे? ए, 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 इंद्रायणी, हा? ए बाई, तुला तुला काय उपयोग आहे या अभंगांचा? बघत का बाई? हा, या खुळ्याने जीव ओतलाय त्या कागदांवर. हा, ती कागद अशी भिजू नकोस बाई, परत द्या आम्हाला. अगं त्या अभंगात बाई लई उपास आणि तपास, लई वनवास सोसलाय बघ. राम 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 जास्त सोसलंय. असं करू नकोस ग बाई, त्या अभंग परत दे, परत दे. हे बघ, जो काय राग लोभ आहे ना तू माझ्यावर हा मी बोल लावले तुला, पण तू माझं ऐकलंस ना? हा, तर या अभंगाच्या शब्दानं, त्या शब्दाच्या स्पर्शानं थेंब थेंब अमृत होईल बघ तुझा. हा. हे बाई, हे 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 हे, दे गं बाई अभंग, दे आमचे, दे दे.
आवले, आवले.
सोडा! हात सोडा तुम्ही. तुम्ही बसा इथं टाळकुटीत. हे जाते घरला आणि ठेवते त्या इट्याला पाण्यात.
आवले, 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 अगं ऐक तरी आवले.